नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही बघताय tickle to political. आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ जालना. गेल्या पंचवीस वर्षांपासून भाजपचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ यावेळेस मात्र थोडा अडचणीत दिसतोय. सलग पाच टर्म खासदार राहिलेले केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे भाजपकडून तर कल्याण काळे यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. प्रमुख लढत ही याच दोन उमेदवारांमध्ये असली तरी मराठा आंदोलनातील आक्रमक चेहरा म्हणून पुढे आलेले युवा सरपंच मंगेश साबळे हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असून त्यांनाही मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळतोय. दोन हजार नऊ साली काँग्रेसच्या याच उमेदवारानं दानवेंना घाम फोडला होता आणि निसटत्या विजयावर त्यांना समाधान मानावं लागलं होतं. यावेळी ही लढत अगदीच अटीतटीची आहे. मराठा आंदोलनाची सर्वाधिक झळ याच मतदारसंघात सत्ताधाऱ्यांना लागणार असून नाराज मराठा समाजाचं थेट मतदान काळेंच्या पारड्यात जाणार की मंगेश साबळेंच्या यावर बरंचसं गणित अवलंबून आहे. ओबीसी बहुजन पार्टी आणि वंचितकडून धनगर समाजातील उमेदवार देण्यात आले असून भाजपच्या वाट्याला जाणारं धनगर समाजाचं मतदान हे काही प्रमाणात विभागलं जाणार आहे. मराठा आंदोलकांच्या विरोधामुळे दानवेंना सिल्लोडमधील सभा आवर्ती घ्यावी लागल्यामुळं झालेल्या कोर कमिटीच्या मीटिंगनंतर अब्दुल सत्तार ही महायुतीच्या प्रचारात ॲक्टिव्ह झाल्याचं दिसते. या लोकसभा मतदारसंघात जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रत्येकी तीन विधानसभा येतात, ज्यापैकी बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या विधानसभा महायुतीकडे तर जालना ही एकमेव विधानसभा महाविकास आघाडीकडे आहे. असं असलं तरी आजपर्यंत दानवेंच्या पाठीशी राहिलेल्या शिवसेनेच्या मतदानात शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. मराठा आरक्षणाला विरोध केलेल्यांना पाडा हे मनोज जरांगेंचं स्टेटमेंट दानवेंना त्रासदायक ठरणार हे निश्चित. जालना म्हणजे दानवे हे कित्येक वर्षांपासूनचं समीकरण असलं तरी या सगळ्या घडामोडींमुळे ही लढत अगदीच चुरशीची होताना दिसते. ग्राउंड सर्वे आणि मतदारसंघातील वरिष्ठ कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर आजच्या घडीला महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे ही लढत पंचवीस ते तीस हजारांच्या मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर नोंदवा. धन्यवाद.